नमस्कार मित्रांनो, तर हे आपले मंचुरियन तयार होत आहे. आता मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन द्यायचे आपल्याला. मंचुरियन तयार, नान पण तयार झालेले आहेत. मंचुरियन सगळे तयार झालेले आहेत मस्तपैकी. आता ही ग्रेव्हीसाठी टाकलेत मंचुरियन. हा हा, माधुरी ग्रेव्ही बनवते. अरे वा वा वा, माधुरी ग्रेव्ही तयार करते आज. Okay okay okay. आता गार्निश केलं आहे मस्तपैकी. त्याला पण मस्त. आणि हे आपले सगळे कस्टमर आपले.
तीन मंचुरियन. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला स्पेशल कस्टमर वाघशे आपले खारघरहून आलाय खास. लहानापासून खातो, पहिला इथे राहायचा, आता खारघरला गेला. आवडतं मित्र?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. लहानपणापासून. हे पण आपले लहानपणापासूनचे कस्टमर आहेत. चल, thank you. Special customer खांडेकरांची पोर नेहमी मंचुरियन घेते. कसे आहेत मंचुरियन? ही पण लहानापासूनच येते आहे ना? आता ही पण एवढीशी मोठी झाली, एवढीशी मोठी झाली. मग मला पण आता हे करायला लागेल बघा. करता आपला स्पेशल कस्टमर आलाय. आता आपल्या शाळेपासून तो कस्टमर आहे आपला सिद्धेश, शाळेपासूनचा कस्टमर आहे. आता टेस्ट कशी आहे? मस्त आहे ना? आहे ती टेस्ट आहे. आता हॉटेल मॅनेजमेंटकडून तो कॅनडामध्ये हे झाला आहे सेटल. मग आज तो भेटायला आलाय आपल्याला. हे पण आपल्याकडे नेहमी येतात मंचुरियन खायला.
हो.
कसे आहेत मंचुरियन?
मंचुरियन ही जे टेस्ट बघाल ना की रोज जरी खायला आला तरी ती सेम टेस्ट तुम्हाला भेटणार आणि टेस्ट एकदम अप्रतिम की बाजारात आला ना काही भाज्या वगैरे खरेदी करायला की इकडे यावंच वाटतं खायला.
बघा बघा, केवढी चांगली कंपनी. हेच आमच्या मेहनतीचं फळ आहे आणि आम्हाला अजून उत्साह येतं, ऊर्जा येते. नमस्कार, आता दादा आपला परेलवरून आलाय, खास भेल खायसाठी येतो. दादा, कशी वाटते भेल?
मस्त एकदम. लहानपणापासून खातो.
हा, लहानपणापासून येतो. अरे सगळेच बोलतात आम्ही लहानपणापासून येतो. चेहरे बदलले आता आपण स्कूल जाऊन. दादा लहानपणापासून येतोय परेलवरून खास भेल करण्यासाठी. Thank you.